नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.
नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. दीपवाहिनीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. स्त्री शिक्षणाच्या अग्रणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त अभिवादन. बोरघर ग्रामपंचायतीच्या हद्दीत पाणी टंचाईची समस्या, सरपंचांसहित महिला वर्ग उपोषणावर ठाम. दाऊद इब्राहिमच्या मुंबके येथील मालमत्ता लिलावात 5 जानेवारी रोजी होणार लिलाव. आणि प्रशांत दामले यांच्या हस्ते श्री भवानी वाघजाई देवस्थान 2024 दिनदर्शिकेचे प्रकाशन संपन्न. भारतीय स्त्रीमुक्तीच्या स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या प्रथम शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा 3 जानेवारी हा जन्मदिवस. स्त्री उद्धारासाठी आपले सर्वस्व वाहून देत महात्मा ज्योतिराव फुले यांनी हाती घेतलेल्या समाजोद्धाराचा वसा तितक्याच नेटाने पुढे नेणाऱ्या सावित्रीबाईंना त्यांच्या 192व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. पाहुयात सविस्तर वृत्त. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांचे जन्मगाव असलेल्या खंडाळा तालुक्यातील नायगाव येथील स्मारकास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. यावेळी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले शिल्पसृष्टी येथील नूतनीकृत सभागृहाचे लोकार्पण देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, उत्पादन शुल्क मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, इतर मागास आणि बहुजन कल्याण विकास मंत्री अतुल सावे, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, अण्णासाहेब पाटील, आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि पदाधिकारी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरघर ग्रामपंचायतीच्या हद्दीत पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली असून वारंवार येथील प्रशासनाच्या निदर्शनास ही गोष्ट आणून देखील आजवर कोणत्याच प्रकारची उपाययोजना राबवण्यात आली नसून या उलट या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केले जात असल्याचे सांगत बोरघर ग्रामपंचायत सरपंच धारा बोरकर यांनी सर्व महिलांसोबत उपोषणाला बसल्याचा ठाम निर्धार केलाय.
येथील ग्रामसेविका सुजाता शेलार या गेल्या महिनाभरापासून सुट्टीवरच असून पाणी समस्येसंदर्भात आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केले जात असल्याची संतप्त प्रतिक्रिया धारा बोरकर यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी बोरघर गावचे सरपंच धारा किरण बोरकर. आमचा विषय आहे की बोरघर ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका सुजाता शेलार त्या महिनाभर आमच्या ग्रामपंचायतीत गैरहजर असल्यामुळे, बेकायदेशीर गैरहजर असल्यामुळे आमच्या गावात आज पाण्याची अडचण होत आहे. गेले 15 दिवस आमच्याकडे पाणी नसल्यामुळे वेळोवेळी आम्ही BDO साहेबांना तक्रार दिली आहे, तरी पण त्यांनी या गोष्टीची दखल घेतली नाही. आज आमच्या गावातल्या बायका किंवा सगळे म्हाताऱ्या बायका आहेत, सगळे आहेत, त्यांना पण ह्या गोष्टीची अडचण होते आहे की पाणी आणायला जमत नाही. काय काय जणांना आजारी असल्यामुळे त्यांची पाण्याची आणायची अडचण होते आहे. पण हे वरिष्ठ अधिकारी आहेत ते पण एवढी तक्रार देऊन पण त्याची काय दखल घेत नाही. त्याच्यामुळे आज आम्ही जोवर आमचा पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोवर आम्ही इकडे आंदोलनाला बसतोय आणि जोवर त्यांच्यावर कार्यवाही काय होत नाही तोवर आम्ही इकडून उठणार नाही.
वळूयात पुढच्या बातमीकडे. कुख्यात गँगस्टर आणि दहशतवादी दाऊद इब्राहिमच्या आईच्या नावे असलेल्या 4 मालमत्तांचा शुक्रवारी 5 जानेवारी रोजी लिलाव होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मुमके इथे या 4 मालमत्ता अस्तित्वात आहेत. शेतजमिनीच्या रूपात असलेल्या चारही मालमत्ता दाऊदची आई अमिना बी यांच्या नावावरती आहेत. त्यांचा लिलाव आता शुक्रवारी होणार आहे. गेल्या 9 वर्षात दाऊद आणि त्याच्या नातेवाईकांच्या जवळपास 11 मालमत्तांचा लिलावात समावेश करण्यात आला. रत्नागिरीतील मुमके येथील डॉन दाऊद इब्राहिम याच्या 4 जागांचा लिलाव होणार आहे. त्यामध्ये 4 शेतजमिनींचा समावेश आहे. जवळपास 20 गुंठ्याहून अधिक जमिनीचा लिलाव करण्यात येणार आहे. खेड तालुक्यातील सुकिवली गावातील मतदार केंद्रावरील मतदान नोंदणी अधिकारी आणि पर्यवेक्षक यांच्यावरती आता पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याची फिर्याद उमाकांत देशमुख यांनी खेड पोलिसात दाखल केली आहे. संशयित आरोपीची 2 जानेवारी 2024 पर्यंत निवडणुकीच्या वेळी सुकिवली येथील मतदान केंद्रावर केंद्रस्तरीय अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली होती. मात्र त्यांनी निवडणूक आयोगाकडून प्राप्त झालेल्या सूचनांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून निवडणूक कामकाजात दिरंगाई केली आणि याच प्रकरणी त्यांच्यावर आता खेड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. तरी यासंबंधी अधिक तपास आता खेड पोलीस करतायत. श्री क्षेत्र टेरवची कुलस्वामिनी श्री भवानी वाघजाई देवस्थान 2024 दिनदर्शिकेचा लोकार्पण आणि प्रकाशन सोहळा संपन्न झाला. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष, ज्येष्ठ आणि प्रख्यात अभिनेते प्रशांत दामले यांच्या हस्ते तर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद बोरिवली शाखेचे अध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडलाय. गेल्या 14 वर्षापासून भाविक आणि ग्रामस्थांना आकर्षक, दर्जेदार आणि परिपूर्ण अशी दिनदर्शिका भेट देण्यात येते. सालाबादप्रमाणे याही वर्षी दिनदर्शिकेला वाढती मागणी आहे. टेरव गावातील सर्व ग्रामस्थांना तसेच मुंबई, पुणे, ठाणे, सुरत या शहरात वास्तव्यास असलेल्या टेरववासियांना सदर दिनदर्शिकेचे निःशुल्क वितरण करण्यात येणार आहे. देवस्थानात तसेच टेरव गावात साजरे होणारे सार्वजनिक सण, उत्सव आणि इतर सर्व धार्मिक कार्यक्रमांची माहिती या दिनदर्शिकेत समाविष्ट करण्यात आली आहे. खेड तालुक्यातील भडगाव उसरेवाडी येथे राहणारे ज्येष्ठ पत्रकार दिवाकर प्रभू यांच्या अंगणात साप आढळल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली होती. चिंचघर येथील सर्पमित्राला बोलावून त्या सापाला पकडण्यात यश आलं. त्यानंतर देवणे येथील नदीकिनारी निसर्ग अधिवासात या सापाला सोडण्यात आलं. खेड तालुका पत्रकार संघटनेचे सदस्य पत्रकार राजू चव्हाण यांची खेड तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर आता अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून राजू चव्हाण यांचा सत्कार देखील करण्यात आला. 2 जानेवारी 2024 रोजी संदीप फडकले यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. कुणबी सेवा संघ लवेल विभागतर्फे मोठ्या धूमधडाक्यात वाढदिवसाचे आयोजन करण्यात आले होते. संदीप फडकले यांनी वाढदिवसानिमित्त संस्थेला 80 खुर्च्या भेट स्वरूपात दिल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत चांदिवडे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करून संदीप फडकले यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर संस्थेच्या महिला सदस्यांनी औक्षण केल्यानंतर केक कापण्यात आला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. हिट अँड रन हा कायदा आता लागू होणार नाहीये. ट्रक आणि टँकर चालकांचा संप अखेर मागे घेण्यात आलाय. 2 जानेवारी 2024 रोजी ट्रक आणि टँकर चालकांचा संप मागे घेण्यात आलाय.
केंद्रीय गृह मंत्रालय आणि ट्रान्सपोर्ट संघटनांची बैठक संपन्न झाली. हिट अँड रनचा कायदा लागू झालेला नाहीये असं या बैठकीत सांगण्यात आलं. ट्रान्सपोर्ट संघटनांनी चालकांना कामावर येण्याचं आवाहन केलंय. सरकारसोबतच्या बैठकीनंतर हा संप मागे घेण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली आहे. हिट अँड रन या कायद्यामुळे देशभरातील टँकर आणि ट्रक चालकांच्या संघटनांनी संपाचं हत्यार उपसलं होतं. या संपामुळे संपूर्ण देशाला दिवसभरात मोठा फटका सहन करावा लागला होता. संपामुळे संपूर्ण दिवसभर शहरामध्ये पेट्रोल पंपाबाहेर वाहनांच्या लांबच्या लांब रांगा पाहायला मिळाल्या. काही पेट्रोल पंपामध्ये पेट्रोल आणि डिझेल संपलेलं दिसून आलं. त्यामुळे नागरिकांवरती प्रचंड मनस्तापाची वेळ आली होती. भाजीपाला देखील प्रचंड महागला होता. सर्वसामान्य नागरिक या सगळ्या गोष्टींमुळे मोठ्या प्रमाणात अडचणीत सापडला होता. अखेर केंद्र सरकारचं आणि ट्रक चालकांच्या संघटनांशी सकारात्मक चर्चा झाल्याने देशातील सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळाला आहे. खेड तालुक्यातील कुळवंडी जांभूळगाव येथील श्री कुलस्वामिनी साळूबाई देवीचा त्रैवार्षिक पांजी उत्सव संपन्न झालाय. दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी यावेळी सदिच्छा भेट देऊन देवीचे मनोभावे दर्शन घेतले. या कार्यक्रमास भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, कुळवंडी ग्रामपंचायत सरपंच दिलीप कदम, कुळवंडी ग्रामपंचायत सदस्य विष्णू निकम यांच्यासह सर्व आजी माजी पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य सुरक्षा आणि पॅरामेडिकल शिक्षण मंडळाचा निकाल नुकताच जाहीर झालाय. MES college of nursing Ghanekunt Lote येथील निकाल 100% लागला असून एकूण 39 विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. त्यातील 3 विद्यार्थ्यांना विशेष योग्यता मिळाली आहे. तर या सर्व विद्यार्थ्यांचे मंडळाचे अध्यक्ष advocate Sagar Nevase, director doctor Shyam Bhakare यांच्यासहित प्राचार्य मिलिंद काळे, उपप्राचार्य शिवप्रसाद हलेमनी यांनी सर्व विद्यार्थ्यांवरती कौतुक आणि अभिनंदनाचा वर्षाव केला. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.